श्री आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावण सोमवारी लाखो भाविकांचा शिवलिंगात जलाभिषेक. भारतामधील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महाराष्ट्रातील आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावण सोमवारानिमित्ताने शिवभक्तांनी शिवलिंगास जलाभिषेक, महापूजा, आरती करून श्री आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे लाखो शिवभक्तांनी दर्शन घेतले. श्री नागनाथ मंदिर हे हेमाडपंथी बांधणीचे असून या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. पोलीस जमादार संदीप टाक, शुभांगी टाक यांनी श्री नागनाथ मंदिरामध्ये 101 किलोची साबुदाणा खिचडी शिवभक्तांना वाटप केली. पंचक्रोशीतील विदर्भ मराठवाडामधील दिंड्या कावडींनी श्री नागनाथ चरणी जलाभिषेक करून श्री नागनाथाचं दर्शन घेतले. श्री नागनाथ संस्थानचे तहसीलदार, संस्थान अध्यक्ष, पोलीस प्रशासनाने आलेल्या भक्तांचं दर्शन होण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवून शिवभक्तांना सेवा दिली. हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीधर कोकाटे यांनी श्री नागनाथ मंदिरामध्ये श्रावण निमित्ताने प्रत्यक्ष चोख बंदोबस्ताची पाहणी केली. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.